वापर नाही का? ती बाई 4 तास कामाला जाते.
गोड बोलायचं आणि शासन द्यायचं, काय उपयोग आहे त्याचा?
सरकारचा माणूस जाऊ द्या, आम्ही पैसे देतो त्यांना सगळे. आम्ही देतो पैसे.
आम्ही देतो देतो ना, सरकारचं खाऊ द्या एखाद्या, अधिकाऱ्यांचं खाऊ द्या, आम्ही देतो
बघू परत काय होतंय.
नाही तर मग अधिकारी ठेवा पिंजऱ्यात आणि अधिकारी राहू द्या इथं, काय नाही होत. अधिकारी खाल्ल्यावर तरी कळत ना, मग येतील पळत सगळे. अधिकारी येईन, वाचा येईन, मग सगळा येईन, मग इथं राहू दे ते.
घराच्या बाहेर यायचं अवघड झालं.
आज इथं घराजवळ येऊन वाघ धरतोय म्हणल्यावर काय?
शेतकऱ्याचं जीवन म्हणजे आम्हाला पर्याय नाही शेती केल्याशिवाय. वाघ घेऊन जा, जिथून आणलं तिथं ठेवा. इकडे सोडले आमच्याकडे. वाघच दिसती नाही यांना आता.
नाही,
माणूस खपाचा तेव्हा पळत येतो.
नाही, नाही, निवडणुकीच्या टायमाला त्यांना सगळं गावात, विमान गावात, हेलिकॉप्टर गावात, सगळ्यांना सगळं गावात.
नाही, नाही, माणूस खपला का मग 8 दिवस झालं का झालं का?
हा, निवडणुकीच्या टायमाला आता नाही का काय त्यांना भेटत?
सांगायला इथं पुढारी पर्यंत अजून पळत काय काय तरी तर कोणीच काय नाही.
याच्यावर फायनल निर्णय पाहिजे. तर आमच्या जवळ बंदूक म्हणा, तुम्ही येऊ नका, आम्ही एक एक पुढं भेटू तिथं मार.
हा, जाळी दिली. हे म्हणा काढून देते ते पैसे.
ऐकलं का? जाळीत बसून बसन का आपण आयतं खायचं, जाळीमध्ये आम्ही.
नाही, नाही,
ज्याच्यावर प्रसंग
आयतं खायचं त्यांना.
त्यांचा माणूस गेला, त्यांना
शेजारून जर आजी उचलून येत असेल, लेकरं बाळा खेळा द्या सगळ्या बाया. का अधिकारी का वर घेऊन गेला
आज अंगणातून येणार ना, उद्या आमच्या घरात घुसतील.
जाळी दिली नाही, जाळीत बसायचं.
मग कड्या लावा, कड्या. नाही नाही, घरात घुसल्या म्हणजे दरवाजाला कड्या लावा.
नाही, सरकारने सगळ्यांना खायला घालावं आहे का शेतकऱ्याच्या कायला बाजार? हा?
नाही, आता आता अंगणातून ओढून नेले, उद्या घरात घुसतील.
घुसणार घरात.
घुसून द्यायचं का मग?
दार उघडायची नाही.
एखादं समजा हे आहे म्हातारी,
ही काय यांची पद्धत आहे का?
त्याच्या लेकराला काय ही सांभाळायची का?
अंगणातून
तिथं सांभाळायचं, तुम्हाला पैसे घ्या.
तरी डोळा उघडते तरी इथं येऊन
पैसे सगळं भेटत का?
नाही नाही, अधिकारी नेऊ द्या ना, आम्ही सगळे गावकरी मिळून गोळा करतो पैसे आणि 25 लाख देतो त्याला. घ्या म्हणा अधिकाऱ्यांना पैसे, मग कळकळ कळा ना मग त्यांना नेमकी काय आहे.
कळत माणसाला काय होतंय ते.
अधिकारी गेल्यावर लय प्रोसिजर पुढे जाते.
हा, मग नाही.
शेतकऱ्याची प्रोसिजर नाही पुढे जाते.
नाही, नाही, सगळे हेलिकॉप्टर उतरन मग या वावरात येऊन. अधिकारी नाही ना मग तेव्हा हे होती. आज ज्याचं जातंय त्याला कळत आहे नेमकं होतंय काय.
आजच्या याच्यावर कळत ना कोणता नेता किती
बॉडी हलवणार नाही, बॉडीची व्यवस्था झाली पाहिजे. त्याच्यामुळं आमची अशी मागणी, तुम्ही या ठिकाणी बॉडीला शीतपेटीची व्यवस्था करावी तुमच्या वन खात्याच्या वतीने, कारण बॉडीचं जर उद्या काही हे झालं तर त्याला जबाबदार तुम्ही असणार, तुम्ही जबाबदारी असणार आहे. त्याच्यामुळे याची तुम्ही दक्षता घ्या आणि लवकरात लवकर त्याला शीतपेटीची व्यवस्था या ठिकाणी करावी.
आता आहे ना, जनतेची मागणी तीव्र आहे, भावना तीव्र आहे, समजून घ्या, त्या शवपेटीची मागणी करा किंवा तिची तातडीने उपलब्धता करून द्या, आणि जर अन्यथा तुम्ही नाही मागवली त्या बॉडीला काय झालं, उद्या अजून काय घोटाळे झाले तर त्याला जबाबदार तुमचं वन खातं आणि प्रशासन राहील, अशी सगळ्या सगळ्या लोकांची तीव्र भावना आहे.
कारण आता
त्याच्यासाठी तुम्ही ती सोय करा अशी सगळ्यांची आमची मागणी आहे.
पाठीमागच्या वेळेस ग्रामस्थांनी तुमच्या विनंतीला मान दिला, त्या लहान मुलीची बॉडी त्या ठिकाणी ती घेऊन गेले ग्रामस्थ, त्यांनी अंत्यसंस्कार केले. आज परत 8 दिवसामध्ये ही परिस्थिती परत या ठिकाणी उद्भवते. उद्या तुम्ही आम्हाला विनंती करणार, आमच्या ग्रामस्थ आमचे त्याचा हे करणार आणि आम्ही ते मान्य करणार, परत दुसरी घटना करणार. म्हणजे ही वाट बघत का कोट कुठपर्यंत बसायची?
नाही नाही, आता ना वन अधिकारी, कलेक्टर आणि पालकमंत्री 4 दिवस नाही आला ना तरी इथून हलून येणार नाही.
हलणार नाही.
बॉडी इथंच थांबणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ती सोय करा.
ती जबाबदार माणसं आहे, पालकमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री, वनमंत्री, हा वनमंत्री काय भाकरी खायना, त्याला वनमंत्री पद दिलेली, त्याची जबाबदारी नाही. एकदा येऊन द्या ना त्याला, बघू द्या बाबा इथं काय ग्रामीण भागात चाललंय ते.
कळ ना.
आणि तिसरी गोष्ट, कलेक्टर जिल्ह्याचा कलेक्टर येतो, तो सुट्टी असेल ना, जाऊ द्या, सुट्टी असेल काय नाही.
तुम्ही ज्यावेळेस
आता तिला आता नेऊन तर जाळायचीच आहे. आता काय ती उठणार आहे का? 2 दिवस जाते ना, 4 दिवस जाते, मी म्हणतो अजून.
ज्यावेळेस राज्यावर एखादी आपत्ती येते त्यावेळेस हे मंत्री, कलेक्टर त्या ठिकाणी येतात आणि आमच्यावर ही आपत्तीच आहे ना.
ही नैसर्गिक आपत्ती, ही काय कोणी मानवनिर्मित केलेली आपत्ती नाही.
त्याच्यामुळं याच्यावरती निर्णय झाला पाहिजे. त्याच्यामुळं आपण तो निर्णय घ्यावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे. परत तुम्ही म्हणू नका तुम्ही आमच्या अशी मागणी करायला लागत होती किंवा केली नाही. या ठिकाणी तुम्ही त्याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.